अंबड पोलिसांच्या कामगिरीत मोटारसायकल चोरी करणारा विधी संघर्षित बालक मुद्देमालासह अंबड पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंबड पोलीस ठाणे हद्दीत मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल झाले. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना अंबड पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार सचिन करंजे आणि अनिल गाढवे यांना मिळालेल्या माहितीने मोटरसायकल चोरटा चोरीच्या मोटरसायकल विक्रीसाठी शिंपी मंगल कार्यालय, सिडको, नाशिक शहरात येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून एका विधिसंघर्षित बालकास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने अंबड, आडगाव, इंदिरानगर आणि छत्रपती संभाजीनगर येथून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरी पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि गुन्हे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाडोळकर, पोलीस हवालदार योगेश देसले, राहुल जगझाप, पोलीस शिपाई सचिन करंजे, अनिल गाढवे, तुषार मते, मयूर पवार, संजय सकपाळे, फरीद इनामदार, संदीप भुरे, सागर जाधव, समाधान शिंदे, संजय सपकाळे, प्रवीण राठोड, केशव ढगे, वैभव एरंडे, राकेश पाटील, दीपक निकम, वैभव एखंडे यांनी ही कामगिरी केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.